नमस्कार, मी doctor Sagar Karotkar, department of निओनॅटॉलॉजीमध्ये me associate professor आहे, शालिनीताई सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंगी, वर्धा येथे. आजचा विषय आपला आहे care of preterm neonate in home. म्हणजे आपल्याला माहिती असेल की आज IVFमुळे म्हणा किंवा असंही प्रीमॅच्युअर डिलिव्हरी, 37 हप्त्याच्या आधी होणारी जी डिलिव्हरी आहे त्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. आता त्याच्यामुळे काय झालेलं आहे, बच्चूंचं वजन प्रीमॅच्युअर असल्यामुळे पण कमी राहतं. बच्चूला भरपूरदा NICUमध्ये भरपूर दिवस ठेवावे लागतात आणि त्याच्या NICUचा जो NICUमध्ये जी ट्रीटमेंट असते त्याच्यामुळे होणाऱ्या बच्चूंना जे दुष्परिणाम आहेत ते, आणि टेक्नॉलॉजी, मेडिसिन, चांगलं NICU care या सगळ्या गोष्टींमुळे आपण पहिले जे बच्चू असे वाचत नव्हते ते आता भरपूर बच्चू असे वाचतात. जोपर्यंत बाळ NICUमध्ये आहे तोपर्यंत डॉक्टर, नर्स हे सगळे त्याची काळजी घेतात. बट जेव्हा हे बच्चू डिस्चार्ज होतो, डॉक्टर म्हणतो आता तुमचा बच्चू आपण घरी घेऊन जातो, घरी घेऊन जा, त्यावेळेस घरी मग अशा बाळांची कशी काळजी घ्यायची हा एक मोठा प्रश्न फॅमिलीला पडतो. सगळ्यात मोठं बर्डन येतं आईला, तिला दूधही पाजायचं आहे, बच्चूला सांभाळायचंही आहे आणि हे बच्चू नॉर्मल नसतं. मग अशा बाळांच्या विषयीचे भरपूर प्रश्न आईवडिलांचे असतात आणि बस त्या त्या काही काही प्रश्नांवर जे कॉमन आहेत, मला जे विचारतात त्याबद्दल मी बोलणार आहे. तर सगळ्यात पहिला म्हणजे फिडिंग. तर असे जे बाळ 2 किलो किंवा त्याच्या खाली असतात, इथे सावंगीमध्ये आम्ही 1.4 kgच्या नंतर आपण डिस्चार्ज करत असतो बाळांना. तर 1.4 ते 2 kg हा जो टप्पा आहे हा आई-वडिलांना स्वतःलाच बघावा लागतो. अशा बाळांना दर 2-2 तासाला दूध पाजणे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईचं स्वतःचं दूध पाजणे. Breast feed is best feed. आणि 2 ते 3 तास कधीकधी बाळ बरंच झोपून राहतं, त्याला कितीही धक्के मारले तरी बाळ उठत नाही. अशा वेळेस आपण 3 तासपर्यंत हे करू शकतो. पण जर जास्त कालावधी जर दिला तर अशा बाळांचं शुगर कमी होऊन बाळाला त्रास होऊ शकतो. तर सगळ्यात पहिले तर आईने स्वतःचं दूध पाजायचं. ते जर जमत नसेल तर एक्सप्रेस ब्रेस्ट मिल्क, म्हणजे आईने स्वतःचं दूध काढायचं वाटी चम्मचमध्ये आणि ते पाजा. आणि तेही नसेल तर डॉक्टरांनी सांगितलेला स्पेशल फॉर्म्युला फीड, कारण का नॉर्मल जे फॉर्म्युला मिल्क असते ते अशा प्रीमॅच्युअर न्यूनेटना चालत नाही. स्पेशल फॉर्म्युला नीड जे फक्त स्पेशली प्रीमॅच्युअर बच्चूंसाठी बनवलेलं असतं तेच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यावं. आईने काढलेलं जे दूध आहे हे तुम्ही किती वेळ साठवू शकतो, तर 8 तास. फ्रीजरमध्ये ठेवायची गरज नाही आहे. 8 तास तुम्ही ठेवू शकता आणि ते दूध बाळाला आपण परत देऊ शकतो. कधी आई झोपली, तिने आधीच काढून ठेवलं, तिची इच्छा नसेल तर बाकीचे जे आहेत ते तिला त्या बाळाला फिडिंग करू शकतात. काय करायचं नाही? Bottle feed. Bottle feed तुम्ही वापरायला नको, कारण का याच्यामध्ये काय होतं, जर बॉटल फीडनी द्यायला लागलं तर बाळ आईचं दूध ओढणार नाही, मग हळूहळू आईचं दूध कमी होऊन जातं. दुसरं, शक्यतो आईने स्वतःचंच दूध पाजायला पाहिजे छातीने. ओके, त्याचं काय फायदे आहे ते मी नंतर सांगतो. पण छातीने दूध दिलं त्याच्यामुळे आईचं दूध अजून अजून वाढतं.
एक्सप्रेस करून ते दूध हळू कमी होऊ शकतं. जर बाळ घेत नसेल तरच एक्सप्रेस करा, अदरवाईज फक्त एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग करा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल ब्रेस्ट फिडिंगमध्ये तर आजकाल लॅक्टेशनल काउन्सिलर जे आपल्या हॉस्पिटलमध्ये पण अवेलेबल आहे, त्याची मदतनी खरंच फायदा होतो. दुसरं महत्त्वाचा टॉपिक म्हणजे टेम्परेचर. या जे बाळ 2.5 किलोचे असतात, 3 किलोचे असतात, ते बाळ थंडे पडत नाही. त्या बाळांना एक बॉडीमध्ये आपल्या एक फॅटची लेअर असते, त्याच्यामुळे ते थोडी ऊब हे करू शकतात. बट हे जे प्रीमॅच्युअर बच्चू असतात, 2 किलोच्या खालील बच्चू जे असतात, ते बच्चू स्वतःचं टेम्परेचर मेंटेन करू शकत नाही. मग स्वतःचं टेम्परेचर जेव्हा बाळ ICUमध्ये असते तेव्हा तुम्ही बघितलं असेल ते वॉर्मर ऊबच्या खाली ठेवतात. मग अशा बच्चू घरी गेल्यानंतर मग काय? तर याच्यासाठी kangaroo mother care. Kangaroo mother care म्हणजे काय? बाळांचे सगळे कपडे काढून घ्यायचे, त्याचं टोपा, हात मोजे, पाय मोजे हे ठेवायचं. आईनी पण आपले कपडे काढून घ्यायचे. दूध पाजल्यानंतर 2 छातीच्या मध्ये बाळाला ठेवायचं, म्हणजे स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट होईल. त्याच्यावरतून तुम्ही कपडा, चादर, शॉल जे पण घ्यायचं आहे ते घेऊन घ्या आणि आईसुद्धा रेस्ट करू शकते आणि बाळ पण छान झोपतं. यांनी आईची जी ऊब आहे ती डायरेक्टली ट्रान्सफर होते बाळाला आणि त्याच्यामुळे त्याचं वजन पटापट वाढतं, त्याला बाकीचे रोग होत नाही, बॉन्डिंग वाढते आणि याचे बाकीसुद्धा बरेच फायदे आहेत. हे कोण देऊ शकतं? हे कोणी पण देऊ शकतं, वडील, सासू, सासरे, कोणी पण स्वच्छ व्यक्ती देऊ शकतं. मिनिमम 1 तास तरी द्यायला पाहिजे, दिवसातनं मिनिमम 4 ते 5 वेळा ॲटलिस्ट एवढं तरी केलं त्यांनी बाळाचं वजन वाढेल, टेम्परेचर मेंटेन राहील. आता थंडीचे दिवस आहेत, अशा याच्यामध्ये तुम्ही वॉर्मर पण वापरू शकता आणि डायरेक्टली पंखा, AC या ज्या गोष्टी आहे त्या डायरेक्टली त्याच्या बाळाच्या अंगावर त्याचा हवेचा जो झोक आहे तो यायला नको. 2 किलोपर्यंत आपल्याकडे आंघोळ घालतात, तेल मालिश करतात, तर 2 किलोपर्यंत मी ॲडवाईस करतो की आंघोळ नका घालू, तुम्ही स्वच्छ पुसून घेऊ शकता. म्हणजे बाळ पण स्वच्छ राहील, त्याला तेल मालिश पण करू शकता हलक्या हाताने, पण आंघोळ घालायचा जो प्रश्न आहे तो 2 किलोपर्यंत नको. या सगळ्यांनी आपण बाळाचं टेम्परेचर मेंटेन करू शकतो. बऱ्याचदा काय होतं, बाळ डिस्चार्ज आम्ही 14व्या दिवशी, 15व्या दिवशी, 20 दिवशी आपण डिस्चार्ज करू शकतो. नंतर मग आम्ही काही टेस्ट सांगतो. या छोट्या प्रीमॅच्युअर बच्चूंच्या भरपूर टेस्ट ज्या असतात त्या टाईम बाउंडेड असतात. त्या टेस्ट करायला पाहिजे का? हो, त्या करायला पाहिजे. जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा करायला पाहिजे. तशा कुठकुठल्या टेस्ट आहे? डोळ्याची म्हणजे ROP, OAE किंवा बेरा म्हणजे कानाची टेस्ट आहे, सोनोग्राफी डोक्याची, मेटाबॉलिक बोन स्क्रीनिंग म्हणजे हड्ड्यांसाठी काही टेस्ट असते आणि थायरॉईड, ह्या अशा काही टेस्ट, बेसिक टेस्ट असतात या, त्या तुम्ही करायलाच पाहिजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार, जेव्हा डॉक्टर सांगतो तेव्हा. कारण की हे जर तुम्ही टेस्ट केल्या नाही तर कळणार नाही आणि कळलं नाही तर याची ट्रीटमेंट होणार नाही. नंतर याचे भरपूर जास्त दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. दुसरं महत्त्वाचं सगळ्यात म्हणजे हे बाळ प्रीमॅच्युअर असतात. समोर जाऊन प्रत्येक आईवडिलांना हे वाटत असतं की माझं बाळ चांगलं बोलायला पाहिजे, बसायला पाहिजे. ICUमध्ये आपण अशा बाळांना वाचवतो, पण घरी गेल्यानंतरसुद्धा हे बाळांना याचं वजन वाढण्यासाठी जसं आतापर्यंत मी बोललो तसंच डेव्हलपमेंट म्हणजे मस्तिष्क.
हे सुद्धा चांगल्या प्रकारे वाढवायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण काय करू शकतो? तुम्हाला माहिती असेल किंवा मी सांगतो की डेव्हलपमेंटसाठी अशी कुठलीही मेडिसिन अजूनपर्यंत डॉक्टरांनी किंवा सायंटिस्ट लोकांनी डेव्हलप केलेली नाही आहे. तर त्याच्यासाठी जे मी आता सांगणार आहे त्याच गोष्टी. आपल्याकडे 5 इंद्रिय असतात. डोळे म्हणजे तुम्ही बाळासोबत बोलायला पाहिजे. हिरवे आणि लाल प्रकारचे वाजणारे झुंझुने, खेळणे ते आणून ठेवा घरी. सगळ्यात पहिले बाळ आईचं फेस रिकग्नाईज करतं, आईचा चेहरा बाळ ओळखतं, म्हणजे आईनी बोलायला पाहिजे. जमत असेल तर एक छोट्याशा हलक्या आवाजामध्ये म्युझिक चालवा, काही पण ओम, काही पण जे तुम्हाला चालवायचं आहे ते चालवा. त्याच्यामुळे बाळाचे कान स्टिम्युलेट होईल आणि कान व्यवस्थित विकसित होईल. हलक्या हाताने त्याची मालिश करणे, त्यांनी त्याची स्किन विकसित होईल, त्याचा ब्रेन विकसित होईल. आणि हे असे सगळे त्याला व्यवस्थित रॅप करून ठेवणे, जसं आपण KMC देतो तसंच बाळाला व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे बाळाची चिडचिड, बाळ जे म्हणतात ना फजी आहे, सारखं रडत राहतं, ते व्यवस्थित कम्फर्ट फील करेल झोपल्यानंतर. या सगळ्या गोष्टी आहे ज्या तुम्ही घरी करू शकता. आणि सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं, हे जे बाळ जे आम्ही डिस्चार्ज करतो 1 किलो 400ला, 1 किलो 300ला, त्याला आम्ही दर 7-7 दिवसांनी, 15-15 दिवसांनी, काही बाळांना आम्ही लवकर बोलवतो. तर रेग्युलर फॉलोअप हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा. तेव्हा जर काही प्रॉब्लेम असेल तर बाळाला तुम्ही म्हणजे डॉक्टर लवकर पकडून त्याचा व्यवस्थित इलाज करू शकतो.